नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तुम्हाला फायनली Q and Aichi video पाहायला भेटणार आहे. आपण खूप दिवसापासून प्लॅन करत होतो की Q and Aichi video बनवायची करून, पण काही आमच्या घरात सुद्धा गडबड होती, त्याच्यामुळे जवळपास एक महिनाही झाला असेल ना.
हो, एक महिना झाला असेल.
हां, एक महिन्याच्या नंतरला फायनली Q and Aichi video आपण बनवतोय, कारण आमच्या घरात ना लग्न सराई चालू होते, म्हणजे ताईचं लग्न होतं ना आपल्या.
हो, लग्न आमच्या म्हणजे घरातच होतं ना, त्याच्यामुळे गडबड सगळी माणसांची चालूच होती लग्नाची तयारी.
हो, आता तुम्हाला पण माहीत आहे, ज्यांच्या घरात लग्न असतो त्यांच्या घरात किती गडबड असतो आणि नातेवाईक नेहमी म्हणजे चालूच असतात. प्रत्येक दिवसाला हळद होती आणि आमच्या कसे कोकणामध्ये खूप सर्व कार्यक्रम असतात, लग्न झाल्याच्या नंतरला पण काही बरेच असतात ना.
हां, लग्न झाल्याच्या नंतर पण कार्यक्रम चालू ना घरात, तो माहिती तुम्हाला पसारा असतो, तो आवरायला चार दिवस आठ दिवस जातातच.
हो, हां, त्याच्यामध्ये पूर्ण आम्हाला ना व्हिडिओ शूट करायला मिळालीच नाही. तर आम्ही विचार केला की लग्नाच्या नंतरलाच आपण ही व्हिडिओ बनवूया. तर फायनली एक महिन्याच्या नंतरला आपली Q and Aichi video येते आता. आणि खूप जणांनी ना मस्त मस्त प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत, लग्नाचे सुद्धा आहेत, एज वगैरे काही ना काही भारी भारी प्रश्न आहेत. तर आता आपण चालू करतोय. तर पहिला आपला प्रश्न आहे तो म्हणजे अर्पिता ताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे, अर्पिता राठवड. तर त्यांचा प्रश्न असा आहे की तुमचं गाव कोणतं आहे, आपलं गाव कोणतं आहे विचारतात. ॲक्च्युली ना आम्ही नेहमी गावाला जेव्हा जातो तेव्हा गावच्या व्हिडिओना भारी रिस्पॉन्स भेटतो आणि गावच्या व्हिडिओ खूप जणांना आवडतात ना.
हो, खूप जणांना आवडतात आणि खूप जण विचारत असतात गावचं नाव.
हो, गावचे व्हिडिओ टाकले ना की प्रत्येक कमेंटमध्ये असतो की तुमचं गाव कोणतं आहे, गाव आम्हाला नक्कीच सांगा. तर आपलं गाव कोणतं आहे सांग.
तर आप आमचं गावाचं नाव म रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यामध्ये आंबवली गाव.
आमचं मूळ गाव आहे आंबवली आणि आम्हाला जिल्हा पडतो तो म्हणजे रत्नागिरी आणि तालुका मंडणगड पडतो.
आंबवली.
मंडणगडमधला आंबवली गाव आहे, अतिशय फेमस गाव आहे. बरेच आमच्या गावामध्ये यूट्यूबरसुद्धा आहेत नाही, पूर्ण गाव आमचं फेमस करून टाकले.
हा, हो, यूट्यूबवर भरपूर आहे.
तर आपला पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे निशा मोरे ताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे, तू जॉब काय करतोय? तर आता सध्या तरी मी कोणतं जॉब नाही करत आहे, कारण आताच माझा जस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर त्याच्या अगोदरपासून आपला यूट्यूबच चालू आहे, म्हणजे यूट्यूबवरच आम्ही नेहमी व्हिडिओज बनवत असतो नाही.
हो.
तर आता सध्याच आपला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही जॉबचा अजून कुठे मी विचार केला नाही की जॉब करायचं करून. पहिल्यापासून यूट्यूब चालू आहे आणि छान छान व्हिडिओ आम्ही नेहमीच यूट्यूबवर बनवत असतो, सर्व फॅमिली व्हिडिओ. आपला पुढचा प्रश्न विकास दादांनी विचारलेला आहे. प्रश्न असा आहे की दादा, तुमची चॅनलवरची सर्वात फेवरेट व्हिडिओ कोणती आहे? म्हणजे आमच्या दोघांची आई, तुझी आपल्या चॅनलवरची सर्वात फेवरेट व्हिडिओ कोणती आहे?
माझी म्हणजे घराची.
घराची आपण टूर बनवलेली ती ना.
हां. हो.
म्हणजे आम्ही ना एक घराची आमची पूर्ण टूर म्हणजे मॅनेजमेंट कशा प्रकारे केला जातो चाळीतल्या घरामध्ये. आता चाळीतल्या घरामध्ये आई जागा कशी कमी असते ना,
हो, जागा लय कमी असते, मग कसं आपण ती जागा व्यवस्थित ठेवायची ती आहे आपल्यावर आहे.
हम्म म्हणजे मॅनेजमेंट कशा प्रकारे करून सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवू शकता ते त्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ती व्हिडिओ आम्ही आता जस्ट टाकली होती आणि एवढा छान रिस्पॉन्स आलेला आहे, जवळपास one point one million view त्याला गेलेले आहेत. आणि खूप जणांनी छान ना, होय
लय लय हो, लय सपोर्ट तुम्ही केला, खरोखर धन्यवाद मनापासून तुमचे सर्वांचे.
हम्म आणि भारी रिस्पॉन्स दाखवलेला आहे. जर तुम्ही अजून पण ती व्हिडिओ बघितली नसेल ना, तुम्हाला बघायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. अतिशय छान व्हिडिओ आहे, एवढ्या जणांचा रिस्पॉन्स आला म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काहीतरी चांगलंच असणार. नक्कीच ह्या व्हिडिओच्या नंतरला तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. आणि माझी आईची तर सर्वात फेवरेट हीच व्हिडिओ आहे चाळीतल्या घराची नाही.
हो.
आणि माझी सांगायची झालं ना तर माझी सर्वात फेवरेट व्हिडिओ आहे ती म्हणजे गावची. आम्ही गावाला गेलो होतो मागे गेल्या वर्षीच आणि ती पेरणीची व्हिडिओ आहे. म्हणजे आम्ही शेत कसा पेरतो, नांगरणी वगैरे केली जाते, बैल वगैरे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे ना. म्हणजे त्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज नाही, पण ती व्हिडिओ माझ्यासाठी एकदम फेवरेट आहे. त्याचं रिझन म्हणजे ना त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण गावची लाईफस्टाईल दाखवलेली आहे.
हो.
म्हणजे सकाळी उठतो, सर्व नाश्ता करतो माणूस, त्याच्यानंतरला सर्व कामाला जातात, नांगरणी केली जाते, पेरणी केली जाते, परत ते सर्व काम करून दुपारी परत घरी येतो, जेवण बनवतो. ते पूर्ण गावची लाईफस्टाईल कशा प्रकारे एक माणूस जगतो ना ते थोडासा आम्ही दाखवण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. तर तीसुद्धा व्हिडिओची लिंक देईल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. ती पण छान व्हिडिओ बनवलेली आहे. तर मंडळी पुढचा प्रश्न विचारलेला आहे उर्मिला पाटील ताईंनी. तर त्यांचा प्रश्न असा आहे की दादा तुम्ही डेली व्हिडिओ का बनवत नाही? आई का बनवत नाही सांग?
एक दिवस आड करून बनवतो दररोज दररोज, ते पण नंतर काय कुठलंही काम काय लवकर पटकन नाही आपण फास्टमध्ये होत ना, आस्ते आस्ते ते पण करू.
हो हम्म हां, आता डेली व्हिडिओ बनवायला ना असं काय नाही, आपण डेली व्हिडिओसुद्धा बनवू शकतो. पण कधी कधी कसं होतं की डेली व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यामध्ये ना काय पण लोकं टाकतात. म्हणजे यूट्यूबवर खूप असे यूट्यूबर्स आहेत की डेली व्हिडिओ टाकतात, मग काय टॉपिक नाही मिळाला की काय पण ते उठसूट टाकून देतात. तर आपल्याला असं नाही करायचं, आपल्याला एक चांगली व्हिडिओ बनवायची आहे ना. आम्ही नेहमी हाच प्रयत्न करत असतो की तुम्हाला चांगली व्हिडिओ बनवून तुम्हाला पण असा बघायला आनंद झाला पाहिजे, कारण प्रत्येकजण कुठे ना कुठे आपला वेळ काढून आपली व्हिडिओ बघत असते, तर त्यांना पण चांगला आनंद भेटला पाहिजे ना.
हो हो.
तर त्याच्यासाठीच आम्ही म्हणजे डेली व्हिडिओ बनवत नाही. पण गावाला गेलो कसं की डेली व्हिडिओ बनवायला मिळतो, कारण गावाला कसा आपल्याकडे खूप सारा टाईम असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो म्हणजे व्हिडिओज वगैरे बनवायला. पण मुंबई ठिकाणी कसं सर्व कामं वगैरे पण असतात नाही.
हो, सर्व काम आणि ते पण व्हिडिओ टाकायला पण कुठले टाकायचं काय ते पण विचार करूनच टाकायला लागतो.
हां, आणि आम्हाला तर असाच विचार असतो की चांगलं कोणतं तरी व्हिडिओ बनवला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बघायला तो छान वाटेल. त्याच्यामुळे ना आम्ही असं एक एक दिवस गॅप करून एक एक व्हिडिओ टाकतो. तर पुढचा प्रश्न केलेला आहे शालिनी कुलकर्णी ताईंनी. तर त्यांचा प्रश्न आहे खास तुझ्यासाठी आहे.
हां काय?
ताई, मी तुमची टेलरिंगच्या व्हिडिओ पाहिल्या, खूप छान आहेत, पण तुम्ही ब्लाऊजची प्राईज एवढी कमी का घेतात?
हां.
तर पहिले तर खूप खूप धन्यवाद, आमचे सर्व व्हिडिओ त्यांना छान वाटतात, धन्यवाद सर्वांचं. आई तर सांग, एवढी प्राईज तू ब्लाऊजची कमी का घेते?
आता आपण कसं चाळीमध्येच राहतोच ना, मग चाळी जशी कशी चाळीत लोक कशी आपल्यासारखीच असतात ना, मग ते पण विचार करूनच पैसे ते पण देतात.
हम्म, बरोबर.
<laughs> मग ते आपण पण आपल्याला पण वाटतं की चला जाऊ द्या, कमी पैसे घेऊया त्यांच्याकडून.
हम्म, असं नाही, आता बाहेरचे बहुतेक असे टेलरिंगचे जे शॉप असतात त्यांना कसं आहे रेंट पण द्यायचा असतो ना, तर रेंटचा त्याच्यात खर्च आला हा, आणि परत लाईट बिल असतो त्याच्यामध्ये, तर ते पूर्ण त्यांचा तो ॲडिशनल खर्च एक्सपेन्सेस असतात ते सुद्धा त्यांना द्यायचे असतात.
हो,
त्यामुळे कुठे ना कुठे त्यांची प्राईस जी ब्लाऊजची असते, टेलरिंगची असते जेवढी पण, ती थोडीशी जास्तच घेतात ना.
ती जास्त घेतात. आपण घरगुती म्हटलं तर काय एवढी जास्त घेऊन त्यांना पण लोकांना परवडायला पाहिजे ना.
हम्म. आणि आपल्या इकडे कसे अशीच लोक येतात जी मिडल क्लास असतात, जेणेकरून त्यांना कुठे ना कुठे चांगली शिलाई भेटावी हेच आमचं पण प्रयत्न असतं, म्हणून आम्ही पण एक कमीच प्राईस घेतो ना.
हो,
ते आता ब्लाऊजमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये येतात. आई कोणकोणते मध्ये व्हरायटी आहे ब्लाऊज, कसे कसे शिवते तू?
म्हणजे प्रत्येक जसं कोणाला आवडेल तसं.
हां, म्हणजे नॉर्मल कसे डिझाईनवाले असतात,
हां, कोण सांगतो तसं त्याप्रमाणे आपण देतो.
डिझाईनवाले असतात, अस्तरवाले असतात, बिना अस्तराचे असतात, तर त्याच्यानुसार त्याची प्राईस असते. पण आम्ही ना बाहेरच्यापेक्षा थोडंसं कमीच घेतो, म्हणजे चार्ज सगळ्यांना परवडला पण पाहिजे, त्याच्यामुळे कमी घेते नाही.
हो.
तर पुढचा प्रश्न आहे सारिका देशमुख ताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, दादा आई आम्ही तुमचे व्हिडिओ रोज पाहतो, खूप मस्त असतात. माझा क्वेश्चन हा आहे की तुम्हाला जे निगेटिव्ह कमेंट्स येतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतो? तर पहिलं तर सारिका ताई तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्हाला आमचे व्हिडिओ एवढ्या छान वाटतात.
तर आम्हाला काय निगेटिव्ह म्हणजे येतात जास्त तर निगेटिव्ह येतच नाही, पण आल्या तरी तर आम्हाला काय मी आम्ही वाईट वाटून घेत नाही, कारण ते आमच्या पण काहीतरी चुका असतात ते सुधारण्याचा प्रयत्न करतात.
होय. हम्म. म्हणजे आम्हाला ना जास्त करून असे निगेटिव्ह कमेंट्स येतच नाही. काही जे कमेंट्स येतात म्हणजे आपण काही चुकलो ना व्हिडिओमध्ये वगैरे बोलायला तर ते दुरुस्त करतात, पण ते पण एक प्रकारचे निगेटिव्ह कमेंट नाहीच आहे नाही.
नाही, ते पण आपलं काहीतरी आपल्याला चांगला सल्ला देतात.
हां, होय. पण काय काय जण येतात पण असे एक दोनच निगेटिव्ह कमेंट्स येतात, पण त्याचा पण ना आम्ही काही जास्त वाईट मानून घेत नाही, कारण आता प्रत्येकाचा कसा मत असतो, अलग अलग विचार असतात की काही जणांना एक व्हिडिओ आवडते, बरोबर ना?
हा, काही ना आवडत नाही असं पण असतं ना.
होय.
आता क- प्रत्येकाची आवड निवडसुद्धा वेगवेगळी असते. आता इथे यूट्यूबमध्येच नाही तर कुठे पण जावं तुम्ही, सोशल मीडियामध्ये कुठेसुद्धा जावं किंवा तुमच्या पर्सनल लाईफमध्ये पण बघायला गेला ना, प्रत्येकाला गोष्टी त्या पटत नाही. एकाला पटतो तर दुसऱ्याला पटत नाही. तर त्यांना वाटतो की हा माझ्याबद्दल निगेटिव्ह काहीतरी बोलतोय, तर असा असतो. पण आम्ही ना त्याचा कधीच निगेटिव्ह गोष्टींचा वाईट मानून घेत नाही. आता सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच असा आहे की तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही काहीही बनवा, त्याच्याबद्दल चांगले पण बोलणारे आहेत आणि वाईट पण बोलणारे आहेत, बरोबर ना?
हां, जरी वाईट हे केलं तरी आपण त्यातलं चांगलं निवडायचं.
होय, ते तर बरोबरच आहे. तर आम्ही ना असं काय आम्हाला वाईट मानतच नाही की निगेटिव्ह कमेंट येतात आणि पॉझिटिव्ह जेव्हा येतात ना कमेंट, तेव्हा आम्हाला ते निगेटिव्ह विसरूनच जातो की हे निगेटिव्ह कमेंट आलेत तरी. पॉझिटिव्ह कमेंट एवढे छान छान येतात की आम्हाला ते बघूनच एवढा आनंद होतो की आम्हाला वाईट कमेंटकडे लक्ष द्यायला मिळतच नाही. तर हा त्यांचा प्रश्न आहे. I hope त्यांना त्यांचा आन्सर मिळाला असेल. तर पुढचा प्रश्न आहे अभय दादांचा. त्यांचा प्रश्न असा आहे की why you are not exploring Konkan travel vlog. म्हणजे त्यांना त्यांनी असं विचारलं आहे की तुम्ही कोकण कोकणामध्ये राहता तर कोकण एवढा एक्सप्लोर का नाही करत, कोकणामधल्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवत का नाही, ट्रॅव्हल का नाही करत. तर ॲक्च्युली ना आम्हाला वेळच नाही भेटत. आता गावाला आम्ही गेलो ना, गावच्या व्हिडिओ बऱ्याच आपण बनवतच असतो ना.
हो, नेहमी बनवतच असतो.
हो, आणि आता सर्व कसे घरातल्या पण सर्व गोष्टी असतात त्या पण आम्हाला बघायला लागतात. त्याच्या व्यतिरिक्त आमचा विचार आहे की असं कोकणामध्ये ना वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायचा. आम्हाला मालवणला सुद्धा जायचं आहे ना. आईला मी नेहमी बोलत असतो की आपण आई मालवणला जाऊया. आम्हाला मालवणला जायचा विचार कधीपासून आहे की जाऊया जाऊया करून, पण आता कसं टाईम बरोबर ॲडजस्ट करायला लागतो ना.
काही नाही काहीतरी आपल्या अडचणी असतातच पाठीमागे.
होय, ते तर आहे. आम्ही मालवणला जायचा विचार केला आहे, अलिबागला जायचा विचार केला आहे. म्हणजे पूर्ण कोकण आम्हाला एक्सप्लोअर करायचंच आहे, वेगवेगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. पण येईल ते भविष्यामध्ये, फ्युचरमध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला भेटतील. आपण कोकण फिरणारच आहोत. कोकणामधल्या वेगवेगळ्या फूड झालं, त्याच्यानंतरला वेगवेगळे प्लेस झाले, ट्रॅव्हल तर करणारच आहोत. तर तुम्हाला नक्कीच फ्युचरमध्ये कोकणामधल्या वेगवेगळ्या ट्रॅव्हलिंगसुद्धा व्हिडिओ पाहायला भेटेल नाही?
हो, आम्ही प्रयत्न करू.
हो, तर नक्कीच आम्ही ते दाखवायचा प्रयत्न करू. तर मंडळी पुढचा प्रश्न आहे दिव्या जाधव त्यांनी विचारलेला आहे, तुझी एज किती आहे? तर माझी एज आहे ना ट्वेंटी वन आहे. पुढचा प्रश्न आहे प्राची ताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे की तू आणि दादा लग्न कधी करणार आहे? तर आता सध्या तरी आपलं लग्नाचं एज अजून खूप कमी आहे. आता जस्ट सांगितलं की आपलं एज आहे ट्वेंटी वन आणि अजून लग्न करायला बराच टाईम आहे ना.
हो, आधी पहिलं दादाचं करायचं आहे.
<laughs>
दादाचं पण करिअर अजून चालू आहे. त्याच्या स्वतः स्वतः ते त्याच्या पायावर तो उभा राहील ना, तेव्हाच मी त्याचं लग्न कर.
हो, आणि आमचा विचार असा आहे की आधी सध्या तरी करिअरवरती फोकस करायचं, लग्न पुढचा बात आहे. आणि आता सध्या तरी ताईचं लग्न झालंय पहिला, अजून आम्हाला टाइम आहे.
हो, आता आता एक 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 सुरुवातच करणार आहोत.
<laughs> तरी पण वेळ आहे अजून. सध्या तरी ट्वेंटी वन एज आहे. ट्वेंटी वन एजमध्ये कोण सध्या तरी ह्या काळामध्ये लग्न करत नाही, अजून बराच टाइम आहे. तर लग्न जेव्हा येईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. यूट्यूबवरती आपले लग्नाचे सुद्धा व्हिडिओ येतीलच.
पण त्याला टाईम आहे. तर मंडळी पुढचा प्रश्न आहे श्रीपाद कुलकर्णी दादांचा हा प्रश्न आहे की तू लग्न कधी करणार आहे? त्याचा आन्सर मी आत्ताच केला, पण त्याच्या व्यतिरिक्त पण ना दादांनी दोन अजून प्रश्न विचारलेला आहे की मुंबईमध्ये कुठे राहतोस, हॉबीज काय आहे? तर श्रीपाद दादा आहेत, त्यांनी अगोदर पण खूप म्हणजे कमेंट केला होता की दादा तुझी Q and Aichi video कधी येणार आहे. तर आता फायनली आलेले आहे दादा आपली Q and Aichi video. ते खूप जास्त वेट करत होते Q and A व्हिडिओसाठी, तर त्यांचाच हा प्रश्न आहे. तर मुंबईमध्ये आहे आपण कुठे राहतो?
आपण अंधेरीला राहतो.
हां, आम्ही मुंबईमध्ये अंधेरीमध्ये राहतो. आणि दादांचा पुढचा प्रश्न आहे की हॉबीज काय आहे? तर माझी हॉबीज आहे व्हिडिओज बनवणं आणि मला ना लहानपणापासूनच असं व्हिडिओ बनवायची खूपच जास्त आवड होती. आम्ही जेव्हा यूट्यूब नव्हतं, म्हणजे यूट्यूब करण्याच्या अगोदरसुद्धा ना आम्ही जेव्हा पण गावाला जायचो तेव्हा आई आम्ही व्हिडिओ बनवायचो, आकाश आणि मी नाही.
हो, म्हणजे एकदम छोटी होती, पाचवीला सहावीला तेव्हा.
हो, तेव्हापासून म्हणजे आम्हाला ना अशी आवडच होती. आम्हाला तेव्हा माहीतच नव्हतं की यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओज बनवून टाकतात, अपलोड करतात. पण तेव्हा आम्ही असंच मजा म्हणून, मस्ती म्हणून गावाला गेलो की एक मेमरीज म्हणून व्हिडिओज बनवायची. आणि असंही नाही की फक्त रेकॉर्डिंग करायचा, पूर्ण आम्ही अशी इंट्रोडक्शन टाईप म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये कमेंट्री करून व्हिडिओज बनवायचे.
<chuckles> मोबाईल.
त्या पण व्हिडिओ अजून आपल्या मोबाईलमध्ये आहेत, तर तुम्हाला आता बघा शो करत असतील. अशा प्रकारे आपण व्हिडिओज बनवायचो. गावाला गेल्याच्या नंतरला खूप लहान होतो तेव्हा आकाश आणि मी, आकाश कॅमेरा पकडायचा आणि मी पूर्ण कमेंट्री करत पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही घराचे पण व्हिडिओ बनवलेले आहे त्या टायमाची. तर भारी मजा यायची आणि ती माझी अगोदरपासूनच म्हणजे हॉबीज होती व्हिडिओज बनवणं. आणि आईला पण सुद्धा आम्ही घरात सर्वांना दाखवायचो आणि आईला सुद्धा भारी आवडायची ना.
हो, आम्हाला ते बघायला लय मजा वाटायचं.
हो, तर तीच हॉबी कुठे ना कुठे आता यूट्यूबमध्ये बदललेली आहे आणि त्याच हॉबीचा कुठे ना कुठे फायदा तर इथे मला होतोय. ही माझी हॉबी आहे. आणि तुझी आई हॉबी काय आहे?
मला तर घर व्यवस्थित ठेवायला म्हणजे नीटनेटका, साफसफाई करायला घराची, घराच्या आजूबाजूची साफसफाई करायला बाबा आवडते.
हम्म हम्म
जेवण पण म्हणजे काय पण असं वाटतं मला की पोरांना वेगवेगळं काय करून द्यावं असं म्हणजे आवडतं.
हम्म आईची जेवणाची तर खास हॉबी आहे, म्हणून आईचे सुद्धा ना रेसिपीच्या वेगवेगळ्या व्हिडिओज आपल्या चॅनलवर येतच असतात नेहमी.
<chuckles>
आई भारी जेवण बनवते आणि वेगवेगळे पदार्थ. आता संडे झाला ना, संडेसाठी आई वेगवेगळा नाश्ता आम्हाला बनवून देते.
हो, दर संडेला वेगवेगळं.
हो, वेगवेगळे छान मस्त नाश्ता बनवते. तर आईची जेवणाची खास मेन हॉबी आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, केशव दादांनी हा प्रश्न विचारलेला आहे. केशव म्हात्रे दादा आहेत, व्हिडिओ एडिटिंग कशात करतो? तर व्हिडिओ एडिटिंग आपले जे व्लॉग असतात ना ते मी दोन ॲपमध्ये एडिट करतो. पहिलं तर काइन मास्टर, जास्त करून काइन मास्टरच यूज करतो. पण काही वर्टिकल जर व्हिडिओ असतील ना, म्हणजे शॉर्ट्स वगैरे झाले, तर ते व्ही एनमध्ये ते एडिट करतो. काइन मास्टर आणि व्ही एन बेस्ट ॲप्लिकेशन आहे एडिटिंगसाठी. त्याच्या व्यतिरिक्त ना मोठे मोठे असे जर तुम्ही पी सी वापरत असाल तर पी सीसाठी प्रीमियर प्रो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एकदम मस्त एडिटिंग होते. पण जास्त करून ना इझी तुम्हाला म्हणजे आता सगळ्यांच्याकडेच पी सी अवेलेबल नसतो, बरोबर ना? जास्त करून मोबाईलच युजर असतात आणि एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट सध्या तरी कोण करणार नाही की पी सी घेऊन एडिटिंग त्याच्यात करेल. पण चांगलं तुम्हाला जर व्लॉग तुम्ही बनवताय किंवा इतर कोणते पण व्हिडिओज बनवताय तर त्याच्यासाठी तुम्हाला एडिटिंग ॲप हवा असेल ना तर काइन मास्टर एक बेस्ट ॲप्लिकेशन आहे किंवा तुम्ही व्ही एनसुद्धा वापरू शकता, त्याच्यामध्ये ना एकदम मस्त एडिटिंग असतो. मी सध्या तरी काइन मास्टरवर एडिटिंग करतो. आता पुढचा प्रश्न आहे राकेश दादांनी विचारलेला आहे, राकेश मोरे दादा. तर त्यांचा प्रश्न असा आहे की दादा तुला यूट्यूब चॅनल चालू करायचा विचार कुठून आला? आई याचा आन्सर मगाशीच आपण दिलेला आहे.
हो, लहानपणापासून करायचं ते.
हो, तर मगाशीच आम्ही सांगितलं की मला ना लहानपणापासून म्हणजे आवडच होती व्हिडिओज बनवायची आणि तेव्हापासून म्हणजे वेगवेगळ्या आम्ही ठिकाणी असे नॉर्मल कमेंट्री करून व्हिडिओज बनवायचो.
एक तुम्हाला छोटीशी व्हिडिओ ना लहानपणाची नाही ना आम्ही दाखवू.
हां, नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा कधीतरी वेळ भेटेल ना तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. जो एकदम जुन्या, जेव्हा आम्ही यूट्यूब चालू पण नव्हता केलं तेवढीच तेव्हाची जुनी व्हिडिओ आहेत.
जुनी आहे.
आणि आमच्या घरात मीच नाही तर माझा दादा, आकाश सर्वजण असे या व्हिडिओज बनवायचो कमेंट्री करत, म्हणजे असंच टाइमपास म्हणून.
एकाचे एक सर असं बोल बच्चन.
हो, तर तेव्हापासून मला विचार आले की कुठे ना कुठे ही आपली जी हॉबी आहे ती अजून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही यूट्यूब चालू केला.
<laughs>
आणि आम्हाला असं नाही की मी एकटाच बनवतो, तर आमच्या घरामध्ये सर्वजण आम्हाला सपोर्ट करत असतात, आई पप्पा सर्वच जण. म्हणजे आम्हाला कधी कधी व्हिडिओ टॉपिक जे असतात पप्पासुद्धा हे वेगवेगळे व्हिडिओ टॉपिक देत असतात ना.
हो, सांगत असतात हे करा ते करा.
हां, ते तर आहे. आणि आम्हाला ना अगोदरपासून म्हणजे मला सपोर्ट होता फॅमिलीचा. त्याच्यानंतरला आमचे काका काकी आहेत, आकाश तन्वी आहे. आकाश पहिला माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी आम्हाला मदत करायला यायचा, म्हणजे कॅमेरा वगैरे पकडायचा झाला पहिला आकाशसोबतच आम्ही व्हिडिओ बनवायचा, म्हणजे मी. त्याच्यानंतरला पूर्ण फॅमिली सर्व एकत्र येऊन आम्ही व्हिडिओ बनवायला चालू केला. आणि आमच्यामध्ये ना म्हणजे फॅमिलीचा सपोर्ट पूर्ण मला आहे, त्याच्यामुळेच मी एवढा पुढे आलेलो आहे. आता सध्या तरी आपले एवढे चांगले सबस्क्राईब आपल्या फॅमिलीमुळेच झालेले आहे आणि मेन म्हणजे तुमच्यामुळे तुम्हीसुद्धा एवढे आपल्याला सपोर्ट करत असतात. तर उर्मिला पाटील त्यांनी ना अजून एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, मगाशी त्यांचा एक प्रश्न आलाच होता. तर त्याने असा प्रश्न विचारला की दादा आणि आई तुम्हाला व्लॉग बनवायची इन्स्पिरेशन कुठून येते? आता तुम्हाला माहिती आहे की आपण अगोदरपासूनच म्हणजे जे व्हिडिओज बनवायची मला आवड होती. तर आता मध्ये जेव्हा लॉकडाऊन झाला होता तर हो
तेव्हा काम नसायचं काय, मग सगळ्यांचं यूट्यूबवर बघत राहायचो आम्ही
हो आम्ही म्हणजे ना तेव्हा आम्हीच नाही पूर्ण इंडियामधली लोकं जास्तीत जास्त यूट्यूबचे व्हिडिओ कन्झ्युम करायचे, म्हणजे खूप जास्त व्हिडिओ पाहायच्या.
सगळे.
तेव्हा आमचा विचार होता की यार एवढ्या फक्त आपण व्हिडिओ पाहतोय, आपल्याला पण काहीतरी बनवले पाहिजे.
तर मला व्हिडिओ बनवण्याची अगोदरपासूनच आवड होती, तर विचार केला की आपण ट्राय करूया यूट्यूबवरती काही ना काही बनवूया करून. तर तिथूनच माझी इन्स्पिरेशन आली की आपण यूट्यूबवर व्हिडिओज बनवायला चालू करूया. लॉकडाऊन झाल्याच्या नंतरला ना जवळपास एक वर्ष तरी झाला असेल, त्याच्यानंतरलाच आम्ही आमची यूट्यूबची जर्नी चालू केली. पण तेव्हाच मला आयडिया आले, माझा विचारच होता की आपण यूट्यूब चालू करूया चालू करूया, पण कसं तेव्हा तेवढी सिच्युएशन नव्हती नाही, बाहेर जायचं वगैरे पॉसिबल नव्हतं.
हो, तेव्हा नव्हतं, सगळ्या सोयी सगळा बंद केलेला होता.
हो, ते कुठे ना कुठे ते राहून गेलं. मग फायनली जवळपास एक वर्षाच्या नंतरला मी माझा व्लॉगिंग चॅनल चालू केला आणि तेव्हापासून आतापर्यंत आपण व्हिडिओ बनवायला चालूच केलेले आहेत. ते वेगवेगळे तुम्ही पाहतच असतात यूट्यूबवरती. तर मंडळी, पुढचा प्रश्न विचारलेला आहे शंकर दादांनी. तर त्यांचा प्रश्न असा आहे की दादा मला पण व्लॉगिंग चॅनल ओपन करायचं आहे, तर न्यू व्लॉगरसाठी काय टिप्स देशील? आता व्लॉगिंगच्या कॅटेगरीमध्ये म्हणजे यूट्यूबवरती आपल्याला जवळपास दोन वर्षाच्या वरती झालं नाही, दोन वर्ष म्हणजे अडीच वर्ष जवळपास झाले असेल, तर तेवढा आपल्याला एक्सपिरियन्स आलेला आहे.
हो,
तर मी टिप्स द्यायचं झालं ना, म्हणजे आपल्याला पहिलं तर डेली व्हिडिओज म्हणजे जेवढा जास्त होईल तेवढा कन्सिस्टंट असला पाहिजे, म्हणजे नेहमी व्हिडिओ टाकला पाहिजे. कारण कधी कधी काही जण काय करतात, आज व्हिडिओ बनवली त्याच्यानंतर एक महिन्यानंतरला व्हिडिओ टाकतात, तर तसा यूट्यूबवर नाही चालत.
तसं नाही करायचं. म्हणजे आपण कसं टाकत गेलं की दुसऱ्या पण माणसाला आई बाबा ही मला आवडली, परत ते माणूस वाट बघित असते कधी व्हिडिओ टाकतायत आणि कधी हां कधी बघायला भेटते ती वाट बघित असते.
हम्म. हो, जर सबस्क्राईब केला ना. हां.
मग आपण ना पाठोपाठ पाठोपाठ एक दोन दिवसांनी असं टाकत जायचं. मग ते माणूस पण कसं बघत जातं.
हम्म.
आपण जसं सिरियल कसं बघतो, आता आज काय झालं उद्या काय होणार, तशी ती पण वाट बघित असतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
तसं आपण टाकत गेलो ना की मग ते माणसं बघत जातात, जुळत जातात.
जुळत जातात. हां, म्हणजे आईचा बोलण्याचा हाच अर्थ आहे की आपल्याला कन्सिस्टंट असणं आवश्यक आहे आणि बाकीच्या इतर गोष्टी तर झाल्याच, कंटेंट चांगला पाहिजे. आणि आता काय काय जणांना खूप म्हणजे आता सोशल मीडिया एवढी वाढली की प्रत्येक जणांना यूट्यूबरच बनायचं आहे, तर त्यासाठी महागडा मोबाईल काय लॅपटॉप घेतात, पण त्याची गरज गरज नाही आहे. तुम्ही नॉर्मल स्मार्टफोनपासूनच ना यूट्यूब चॅनल बनवू शकता. आयफोन वगैरे जे तुम्हाला घ्यायची गरजच नाही. आता आपला कसं चॅनल मोठा झाला आहे तर आपण घेणं ते मोठी गोष्ट नाही, कारण आपल्याला आता कशी गरज लागणार. पण जे जे बिगिनर्स आहेत तर त्यांना एवढी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं नाही आहे, कारण खूप अशी आयफोन किती सत्तर ऐंशी एक लाखा लाखाचा फोन असतात, तर ते फोन घेऊन आणि तुम्ही व्हिडिओ बनवणार जर चालले नाही तर तुमची एवढी इन्व्हेस्टमेंट खराब ना.
आमचा आमचं बघ, आम्ही अजूनपर्यंत ह्या छोट्याच मोबाईलवर सर्व करतो.
हो, आम्ही बघा ह्याच मोबाईल, माझा पहिला हा मोबाईल आहे, आता आकाशच्या मोबाईलमध्ये आम्ही व्हिडिओ शूट करतो, कारण कमेंट पण आपल्याला वाचायचे, त्याच्यामुळे दोन मोबाईल हवे होते. तर ह्याच मोबाईलपासून मी अगोदरपासून सुरुवात केलेली आहे आणि अजूनपर्यंत हाच मोबाईल वापरतो. आणि आपले जवळपास आता बत्तीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, ते फक्त आणि फक्त ह्या मोबाईलच्यामुळेच झालेले आहेत. अजून पण आपण कोणता महागडा मोबाईल घेतलेला नाही. तर तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या साध्या मोबाईलनी सुरुवात करू शकता आणि जसं तुम्हाला रिझल्ट भेटेल मग त्याच्यानंतरला तर तुम्ही घेऊ शकता ना.
हां, नंतर तुम्ही घेऊ शकता.
तर पुढचा प्रश्न गौरी ताईंनी विचारलेला आहे. त्यांचा प्रश्न आहे की एज्युकेशन काय आहे तुमचं?
तर माझं एज्युकेशन आहे, आत्ताच आपण ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि आपण ग्रॅज्युएशन बी कॉममधून केलेलं आहे. तर जस्ट आपला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, नीता त्यांनी प्रश्न विचारलेला आहे फॅमिली इंट्रो. आता फॅमिलीमध्ये तुम्हाला तर आम्ही दोघं तर माहीतच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या फॅमिलीमध्ये दादा आहे, पप्पा आहे, आजी आहे. मागे आपण एक हळदीची व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये सर्व आपली फॅमिली मंडळी आहेत.
हो, माहिती आहे तर तुम्हाला.
हां, तर फॅमिली इंट्रो आज जर तुम्हाला बघायचं असेल ना, किंवा लग्नाच्या व्हिडिओमध्ये पण आपण पूर्ण फॅमिली दाखवलेलीच आहे. आपली केवढी मोठी फॅमिली आहे आमची, म्हणजे आम्ही
आणि काय काय कार्यक्रम का असला तरी आम्ही बड्डे बिड्डे असला तरी तुम्हाला दाखवतोच ना.
हां हां एकत्र येतो तेव्हा तुमची आमची फॅमिली तुम्हाला दिसते त्याच्यामध्ये. आम्ही आई आणि मी तर आहोत, त्याच्या व्यतिरिक्त पप्पा आहे, दादा आहे, त्याच्यानंतर आजी आहे, काका काकी आहेत, आकाश तन्वी आहेत, अजून मोठे काका आहेत. तर अशी आमची पूर्ण मोठी फॅमिली आहे. तर मंडळी आज आपण पूर्ण Q and A video बनवली होती आणि खरंच तुम्ही छान छान कमेंट केले होते आपल्याबद्दल आणि आम्हाला पण भारी वाटले सर्व प्रश्न पाहून आणि सर्वांचे आपण आन्सर व्यवस्थित केलेले आहेत.
हो, सर्वांनी
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या व्हिडिओ हां हो आपले व्हिडिओ नेहमी बघत असतात आणि कमेंटसुद्धा छान छान केलेले असतात.
सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
तर सर्वांचा मनापासून आभार. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.